नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही बातमी बोर्ड परीक्षा म्हणजेच 10वी आणि 12वीच्या परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असून शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आत्ताच 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षा पार पडल्या आहेत. परीक्षेसाठी बसलेल्या विद्यार्थ्यांकडून बोर्डाने विशिष्ट फीज आकारणी केली होती, परंतु ती फीज विद्यार्थ्यांना परत केली जात आहे. 31 ऑक्टोबर 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील एकूण 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. म्हणून त्या तालुक्यात वास्तव्यात असणाऱ्या आणि 10वी आणि 12वी बोर्डाची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांची परीक्षा फीज परत केली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणकोणत्या तालुक्यामधील विद्यार्थ्यांची फीज परत मिळणार आहे हे जाणून घेऊया. सदर शासन निर्णयानुसार जाहीर झालेल्या दुष्काळ अदृश्य 15 जिल्ह्यांमधील 40 तालुके व या तालुक्यांव्यतिरिक्त 1021 महसूल विभागातील बाधित क्षेत्रातील सर्व माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024 मधील परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांची यादी या वेबसाईटवर दिलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल हे वेबसाईट कुठे मिळून जातील, तर त्यासाठी http mahahscboard.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही यादी चेक करू शकता. अर्ज करत असताना कोणती माहिती भरणे आवश्यक आहे ते बघा. पात्र झालेल्या विद्यार्थ्यांच्या नावाखाली क्वालिफाय दर्शवले जाईल. त्यानंतर सदर विद्यार्थ्यांची बँक अकाउंटची माहिती भरण्यास रकाने उपलब्ध म्हणजेच अनेबल केले जातील. याच पद्धतीने सर्व पात्र विद्यार्थ्यांचे निश्चितीकरण करण्यात यावे. या योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांची सर्व माहिती क्रमाने bank account number, bank IFSC code number, MICR code number, खातेधारकांचे नाव, खातेधारकांचा आधार क्रमांक, खातेधारकांचे लाभार्थ्यांचे नाते इत्यादी नव्याने भरणे आवश्यक आहे. रकान्यातील सर्व माहिती परिपूर्ण आणि अचूकपणे भरण्यात यावी. तर विद्यार्थी मित्रांनो, सदर अर्ज भरून तुम्ही परीक्षेला भरलेली फीज परत मिळवू शकाल. अशाच महत्त्वाच्या बातमी अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, ही बातमी तुमच्या मित्रमैत्रिणींशी नक्की शेअर करा. धन्यवाद.